पनवेलवरून ते आल्यानंतर माझ्या माहे आम्ही जी काल चर्चा केली होती त्या चर्चेमध्ये ते बीच मार्गे आपण सिडकोच्या इथून पामबिच मार्गे आणतो आहे आणि बीचला तिथे त्या ठिकाणी येत असताना मग त्या बीच मार्गे मग आरेंजा कॉर्नरवरून आपल्या ए एम सी मार्केटमध्ये आम्ही पाशी मार्केटमध्ये त्यांना उतरवण्याची व्यवस्था केली आहे आणि जेवणाची वगैरे सगळे व्यवस्था केलेली आहे मला वाटतं असा रूट अशा प्रकारचा राहिलाच असं वाटतं की आम्ही इथं साधारणतः दोन लाख लोक आपण उतरू शकतो अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे काही अपूर्ण पडेल परंतु आता मी सकाळीच सकाळपासून शकाड़ लिहू घेतो आहे सर्व स्वच्छता वगैरे सगळं आम्ही करतो आहे फवारणी करतो आहे वरती जे आम्हाला त्या ठिकाणी गाळे आहेत त्याच्यावरती त्यांची ऑफिस आहे तिथे आम्ही टॉयलेट आता व्यापाऱ्यांना मांडतो आहे जेणेकरून या ठिकाणी निर्माण कुठल्या अडचण निर्माण होऊ नये विशेषतः जर आम्ही महिला भगिनींना जास्तीत जास्त एफ एम सी मार्केट कांदा बटाटा मात्र उठ उतरवण्याचा प्रयत्न करतो आम्ही एक्झिबिशन हॉल बघत होतो पण तिथं काही तो उपलब्ध झाला नसल्यामुळे महिला भगिनींना आम्ही एफ कांदा बटाटा मार्केटमध्ये उतरून तिथं त्यांच्या बाबतीमध्ये काळजी घेण्याचा प्रयत्न करतो